आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. प्रियकराला प्रेयसी व तिच्या मित्राने दगडाने ठेचले, एकाला अटक. विवाहित महिलेसोबत प्रेमसंबंध ठेवणं एका तरुणाला चांगलेच महागात पडले. पती व मुलांना सोडून राहण्यास बोलवल्याचा राग प्रेयसीला आल्याने तिने मित्राच्या मदतीने प्रियकराला दगडाने ठेचून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार चिखली परिसरात रविवार दिनांक 7 रोजी दुपारी 1:30च्या सुमारास जाधववाडी येथील कच्चा रस्त्यावर घडला. या प्रकरणी चिखली पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. अब्दुल कलाम शेख असं जखमी झालेल्या प्रियकराचं नाव आहे. या प्रकरणी त्याचा भाऊ हबीब अब्दुल्ला शेख, वयवर्ष 36, राहणार जाधववाडी चिखली, यांनी चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अब्दुल कलाम यांची प्रेयसी वयवर्ष 34, राहणार चिखली आणि तिचा मित्र प्रेमदास विठ्ठल चव्हाण, वयवर्ष 28, राहणार राम मंदिर पाटील नगर चिखली यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 109, 115(2), 352, 351 3, 3, 5 नुसार गुन्हा दाखल करून प्रेमदास चव्हाण याला अटक केली आहे.